नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, सूट कमिशन दलाली भाग 2 या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. पहिला व्हिडिओ तुम्ही नक्की पाहिलाय. तुम्ही सूट म्हणजे काय, कमिशन म्हणजे काय, दलाली म्हणजे काय हे समजून घेतले. त्यावरील ऑनलाईन टेस्ट देखील सोडवलेली आहे, ते तुम्हाला समजलेलं आहे असं गृहीत धरून मी पुढचा व्हिडिओ घेतलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहिल्यानंतरच हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग भाग 2 मध्ये उदाहरण कशा प्रकारचे आहेत बघा. इथे एक उदाहरण दिलेलं आहे. एक विक्रेता एका वस्तूची खरेदी किंमत 30% ने वाढवून छापील किंमत ठेवतो व गिऱ्हाईकास काही सूट देऊन तो 20% नफा मिळवतो, तर छापील किमतीवर शेकडा सूट किती? हे उदाहरण वाचलं की उदाहरण सोडवण्याची इच्छा होत नाही, खूप अवघड वाटतं, परंतु त्याचे टप्पे करायचे आणि पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे रकाने करायचे. बघा आता इथे आपल्याला काय दिलेलं आहे, एका वस्तूची खरेदीची किंमत 30% ने वाढवली. 30% मध्ये दोन आकडे लपलेले आहेत की 100 रुपये खरेदी आहे आणि तो 30% ने छापील किंमत वाढवून लावतो, म्हणजे खरेदी 100 रुपये पण छापील किंमत किती 130 रुपये, म्हणजे तो 30 रुपये वाढवून लावतो. एवढ्या दोन संकल्पना क्लिअर झाल्या या दोन ओळीसाठी. एका वस्तूची खरेदीची किंमत तो 30% ने वाढून छापील किंमत ठेवतो. आता आपल्याकडे छापील किंमत आहे 130 रुपये. आपल्या रकान्यातली ही गोष्ट आपल्याला मिळालेली आहे एक. दुसरी, आता गिरायकास काही सूट देऊन 20% नफा मिळवतो. 20% नफ्यामध्ये दोन आकडे लपलेले आहेत. तो काय करतो, 100 रुपयाची वस्तू 120 रुपयाला विकतो. 100 रुपयाची वस्तू काय करतो, 120 रुपयाला विकतो. म्हणजे आपल्याला छापील किंमत मिळाली 130, विक्री किंमत मिळाली 120, म्हणजे आपल्या रकान्यातल्या सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत. छापील किंमत, विक्री किंमत आणि सूट. मग आता छापील किंमत किती आहे 130, विक्री किंमत आहे 120, सूट किती मिळाली, छापील किंमत वजा विक्री किंमत बरोबर सूट. पण त्यांनी सूट विचारले शेकडा सूट, मग छापील किमतीवरच नेहमी सूट काढायची असते, कमिशन काढायचं असतं. 130 रुपये छापील किंमत असताना 10 रुपये सूट मिळते, तर 100 रुपये छापील किंमत असताना किती रुपये सूट मिळेल हा रकाना इथे आपल्याला कामाचा नाही. मग आता आपल्या नेहमीप्रमाणे तिरपा गुणाकार करायचा. ज्या रकान्यातले जे तिरपे आहेत, दोन आकडे आहेत, ते अंशस्थानी ठेवायचे आणि शून्याला शून्य गेला. 100ला जर 13ने भागलं मुलांनो तर उत्तर येतं. आपण भाग नाही जात म्हणलं की लगेच आपल्याला वाटतं उत्तर चुकलं, पण पर्यायांकडे पाहायचंय. 13 7 91, 9 उरले छेद 13 एवढी टक्के सूट दिली आणि असा पर्याय त्याच्यामध्ये आहे. आपल्या पुस्तकातलीच उदाहरणं मी तुम्हाला काही समजून देत आहेत, त्यामुळे आपल्या पुस्तकाचा जरूर वापर करायचा आहे. अशा पद्धतीने हे उदाहरण किती सुंदर पद्धतीने सुटलं बघा. आपण पहिल्या ओळींचा अर्थ लावला, मग आपल्याला छापील किंमत मिळाली, मग दुसऱ्या ओळीचा अर्थ केला, आपल्याला विक्री किंमत मिळाली आणि आपला रकाना आपला पाठच आहे. छापील किंमत, विक्री किंमत, सूट याच्यात आकडे भरले की आपल्याला पटकन उत्तर काढता येतं. आता दुसरं उदाहरण लगेचच पाहणार आहोत. दुसरं उदाहरण समजून घेऊया. बघा काय लिहिलेलं आहे, एका साडीच्या छापील किमतीवर 20% सूट देऊनही दुकानदाराला 20% नफा होतो. जर साडीची खरेदीची किंमत 5000 रुपये असल्यास छापील किंमत किती? आता आपल्याला त्याचे टप्पे करायचे. सगळे वाचलं की एकदम करायला गेलं, एकदम विचार आपल्याला कळत नाही. आता आपल्याला छापील किंमत इथं माहीतच नाही, त्याच्यामुळे आपण पुढच्या विधानाकडे जाऊया. 20% नफा होतो यासाठी आपल्याला काय करावं लागेल, याचा अर्थ काय होतो की खरेदी 100 रुपये आणि विक्री किती 120 रुपये. म्हणजे 100 रुपयाची वस्तू 120 रुपयाला विकली, मग नफा किती झाला? 20 रुपये नफा झाला. म्हणजे 20%, 100वर 20% नफा, आपल्याला 120 रुपये विक्रीची किंमत मिळालेली आहे. आता आपल्याला 20, आता पुढचं विधान काय आहे की खरेदीची किंमत. मग आता आपल्याला खरेदी विक्री आपल्या नेहमीप्रमाणे उदाहरण सोडवायचं की 100 रुपये खरेदी असताना ही खरेदी आहे, 100 रुपये खरेदी असताना आपण विकतो केवढ्याला? 120 रुपयाला विकतो. तर 5000 रुपयाला खरेदी केलेली वस्तू केवढ्याला विकतो? म्हणजे आपल्याला प्रत्यक्षातली विक्री किंमत मिळाली की आपल्याला आपल्या कॉलम मध्ये घालता येणार आहे. तुम्ही म्हणाल की बाई विक्री किंमत मिळाली म्हणजे आपल्या कॉलम मधली विक्री किंमत मिळाली, पण तसं नाही, ती ऍक्च्युली वस्तूची खरी विक्री किंमत मिळायला पाहिजे, ही आपण मांडलेली आहे, 100वर मांडलेली आहे. म्हणून आपल्याला आता विक्री किंमत काढावी लागेल की 100 रुपयाची वस्तू 120 रुपयाला विकली तर 5000ची वस्तू केवढ्याला विकली. आता आपण हे नफा तोट्यामध्ये शिकलेलो आहोत.
छेद 100 गुणिले 120, शून्याला शून्य गेला, त्याच्यानंतर बेपंचे 10, बेसक 12, 5 एके 5, 0, 3 0 दिले, 6 गुणिले 6000 रुपयाला ती विकली. म्हणजे 100 रुपयाची वस्तू 120 रुपयाला विकली तर 5000ची वस्तू 6000 रुपयाला विकली. आता आपल्या कॉलम मधले रकाने काय काय मिळालेत बघा. आता आपल्याला मिळालेली आहे विक्री किंमत. काय मिळालेली आहे? विक्री किंमत बरोबर 6000 रुपये. आता आपल्याला इथे आपला रकाना मांडायचा, छापील किंमत, विक्री किंमत आणि सूट. आता आपल्याला 20% सूट असा हा शब्द इथे आहे. त्याचा अर्थ लगेच आपल्याला कळतो की 100 रुपये छापील किंमत असेल तर 20 रुपये सूट मिळते, सरळ सरळ अर्थ. आणि मग 20 रुपये सूट मिळते म्हणजे दुकानदार 20 रुपये कमी करतो, म्हणजे 100 रुपयाची वस्तू तो 80 ला विकतो. आता आपल्याकडे विक्री किंमत आहे 6000 रुपये. विक्री किंमत खाली विक्री किंमत मांडा 6000 रुपये. आता प्रश्नाचा शेवट काय आहे? छापील किंमत, म्हणजे आपल्याला इथला रकाना काढायचा आहे, त्या रकान्याची आपल्याला गरज नाही. म्हणजे आता आपण इथे सोडवू शकतो 6000 गुणिले 100 भागिले 80 बरोबर एक्स म्हणजे छापील किंमत. शून्याला शून्य गेला, मग इथे 8ने भागलं, 8 7 56, 4 उरले, 8 45 आणि 0 आणि वरतून 750 गुणिले 10 बरोबर 7500 रुपये छापील किंमत. बघा किती सुंदर पद्धतीने उदाहरण सुटलं. बघा संपूर्ण वाचलं तेव्हा काहीच कळत नाही. मग आता आपल्याला काय करावं लागेल, इथे टप्पे करायचे. 20% नफा आणि खरेदी, खरेदी विक्री. आपल्याला जसं 100 रुपयाची वस्तू 120 ला विकली, मग विक्री किंमत मिळाली, मग 5000 आपल्याकडे खरेदी आहे, मग खरेदी खाली खरेदी मांडली आणि मग आपल्याला विक्री किंमत प्रत्यक्षातली मिळाली. आपल्या रकान्यातला एक कॉलम आपल्याला मिळाला आणि या रकमेवरून आपल्याला 2 कॉलम मिळतात. म्हणजे मग आता इथे आपण उदाहरण सोडवू शकतो. त्या किमती भरल्या आणि मग नेहमीप्रमाणे उदाहरण सोडवलं. किती सोप्या पद्धतीने सुटलं बघा. अशा पद्धतीनं व्यवस्थित एका एका ओळीचा अर्थ लावून जर तुम्ही उदाहरण सोडवण्याचा प्रयत्न केला आणि एक उदाहरण समजलं की लगेच ठेवायचं नाही. उदाहरण समजल्यानंतर त्या प्रकारची 4-5 तरी उदाहरणं सोडवण्याचा प्रयत्न करायचा, तेव्हाच तुमच्या ही गोष्ट लक्षात राहणार आहे. तुम्ही काय करता, शिकता. म्हणजे आता व्हिडिओ पाहिला की व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही व्हिडिओ पाहता आणि लगेच दुसऱ्या कामाला जाता.
म्हणजे शाळेत जाता किंवा जेवण करता किंवा खेळायला जाता, तसं नाही करायचं. व्हिडिओ पाहिला की लगेचच उदाहरणं सोडवायला घ्यायची आणि म्हणजे तुमची ती लिंक लागेल आणि तुम्हाला तो सराव होईल. आणि मग जर ब्रेकमध्ये गेला तर पुन्हा आपल्याला पहिल्यापासून करावं लागतं. अशा पद्धतीने पुन्हा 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 जर सराव केला तर नक्की उदाहरणं सुटणार आहे. आता एक तिसऱ्या प्रकारचं एक उदाहरण वेगळ्या पद्धतीचं आहे, ते आपण लगेच घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला आपण आता तिसरं उदाहरण समजून घेऊया. काय म्हटलेलं आहे बघा, मी वेळ वाचवण्यासाठी त्या उदाहरणातली माहिती लिहून ठेवलेली आहे. एका दुकानदाराने 12 वस्तूंच्या किमतीवर 4 वस्तू मोफत दिल्या तर शेकडा किती सूट दिली? बघा, असं केलं, असं उदाहरण आल्यानंतर आपल्याला काही सुचतच नाही की 12 वस्तूंच्या किमतीवर 4 वस्तू काय केल्या, मोफत दिल्या. म्हणजे 12 वस्तूंच्या खरेदीवर आहे बरं का इथं शब्द, 12 वस्तूंच्या खरेदीवर, 12 वस्तूंच्या खरेदीवर म्हणजे 12 वस्तू खरेदी केल्या तुम्ही की तुम्हाला 4 वस्तू मोफत, मग सूट किती दिली? मग आता आपण इथे त्यातल्या किमती बघूयात की एका वस्तूची खरेदीची किंमत 100 रुपये मानू, मग 12 वस्तूंची खरेदीची किंमत किती झाली? 1200 रुपये. 4 वस्तूंची खरेदीची किंमत किती झाली? 400 रुपये. आणि 16 वस्तूंची खरेदीची किंमत 1600 रुपये. साधं सरळ गोष्ट, फक्त काय केलं, एका वस्तूची किंमत 100, नेहमी 100 मानायचं म्हणजे सोपं जातं. मग त्याने जर 16 वस्तू विकल्या असत्या तर त्याला 1600 रुपये मिळाले असते की नाही? त्याने 16 वस्तू विकल्या असत्या तर त्याला 1600 रुपये मिळाले असते, पण त्याला आता मिळतात ते 1200 रुपये, कारण तेव्हा 12च वस्तूंची किंमत घेणार आहे. म्हणजे 1600 रुपये मिळायचे होते तर त्याला आता 1200च मिळतात. म्हणजे 1600 रुपये वजा 1200 रुपये बरोबर 400 रुपये. ही काय झाली सूट, 400 रुपये सूट. सरळ सरळ हिशोब आहे. 1600 रुपये मिळाले असते तर त्याला आता 1200च मिळणार, म्हणजे त्याने गिऱ्हाईकाला किती सूट दिली? 400 रुपये कमी केले. मग 400 रुपये कमी केले तर विचारले काय, शेकडा सूट किती? मग ही छापील किंमत जर धरली 1600 रुपयावर 400 रुपये सूट, तर 100 रुपयावर किती? मग सोडवायचं नेहमीप्रमाणे 100 छेद 1600 गुणिले 400, 2 शून्याला 2 शून्य गेले, 4 चौक 16 आणि 4 25 100, 25% सूट मिळाली. काय केलं बघा, काय केलं नीट समजून घ्या की एका वस्तूची खरेदी किंमत 100 मांडली, मग 12 वस्तूंची खरेदीची किंमत काय होणार 1200 रुपये, 4 वस्तूंची 400 रुपये, 16 वस्तूंची 600 रुपये. म्हणजे सरळ सरळ हे सुद्धा करावं लागत नाही. 1200 रुपयावर त्यांनी सरळ 4 वस्तू मोफत दिल्या म्हणजे 1200 वर सॉरी 1600 रुपये त्याला मिळाले असते तर त्याला 400 रुपये त्याने सूट दिली, म्हणजे 1600 वर 400 तर 100वर किती. अशा पद्धतीने हे उदाहरण सोडवायचं. आता एक शेवटचं उदाहरण आपण समजून घेणार आहोत. अतिशय सोपं आहे, पण कमिशन शब्द आल्यावर तुम्ही गडबडायला नको म्हणून ते एक उदाहरण घेते. तर शेवटचं उदाहरण बघूया. एक गणवेश विकल्यानंतर 6% कमिशन मिळते. एका गणवेशाची किंमत 110 रुपये असेल तर 25 गणवेश विकून किती कमिशन मिळेल? आता 110 रुपयाला कधी गणवेश मिळणार नाही, परंतु छोटे आकडे घेतले तुम्हाला पटकन समजावं म्हणून. तर बघूयात की तुम्हाला मगाशी सांगितलं कमिशन वगैरे सूट हे सगळे एकाच अर्थाचे जवळजवळ शब्द आहेत. आता एक गणवेश विकला की 6% कमी म्हणजे विकल्यानंतर 6% कमिशन मिळतं. म्हणजे याचा अर्थ काय आहे की एका गणवेशाची किंमत जर 100 रुपये मांडली, 100 रुपयाला गणवेश मांडला, एक गणवेश 100 रुपये, तर त्याला 6 रुपये कमिशन मिळतं. म्हणजे 100 रुपयावर 6 रुपये कमिशन मिळतं. तर 110 रुपयाच्या गणवेशावर किती कमिशन मिळेल? आपलं नेहमीप्रमाणे त्रैराशिक पद्धतीने सोडवलं. शून्याला शून्य गेला, बेत्रिक 6, बेपंचे 10, 11 त्रिक 33 छेद 5, 5 सक 30 आणि वरती पॉइंट द्यायचा 5 सक, सॉरी 5 सक 30, 6.6 रुपये म्हणजे 6 रुपये 60 पैसे एवढे त्याला एक गणवेश. आता एवढे कमी रक्कम कोणी विकणार नाही गणवेश, कळालं का? मग आता 6.6 रुपये एक गणवेश विकून मिळाला. एक गणवेश विकून, एक गणवेश विकला की 6.6 रुपये कमिशन मिळतं. तर 25 गणवेश विकून किती कमिशन मिळेल? मग त्रैराशिक 25 छेद 1 गुणिले 6.6 आणि मग यांचा गुणाकार केला 25 सक 150, हातच्याले 15, 25 सक 150 15 165 आणि एक दशांश चिन्ह दिलं. एवढे 25 गणवेश विकून त्याला 165 रुपये मिळतील.
अशा प्रकारची ही उदाहरणे असतात. नफा तोटा जर समजला, शेकडेवारी जर समजली तर हा टॉपिक समजणं अवघड नाही. त्यामुळं व्यवस्थित पहिले ते टॉपिक समजून घ्यायचे, त्याच्यानंतर सूट कमिशन दलालीचा पहिला व्हिडिओ भाग बघायचा आणि मग हा दुसरा भाग बघायचा. याची रिव्हिजन होण्यासाठी खाली ऑनलाईन टेस्ट दिलेली आहे, ती लगेचच सोडवायची आणि मगच जागा सोडायची, तरच तुमची रिव्हिजन होणार आहे. आणि अधिकाधिक उदाहरणं सोडवण्यासाठी आपली यशोदीप प्रकाशनाची पुस्तकं नक्की वापरायची आहे. आपल्या पुस्तकाचं वेगळेपण काय आहे मुलांनो? आपल्या पुस्तकाचं वेगळेपण असं आहे, पहिलं वेगळेपण म्हणजे महाराष्ट्रात कुठेही नाही असं QR code असलेलं पुस्तक आहे की जे प्रत्येक घटक तुम्हाला घरात बसून शिकवतं. आपल्या पुस्तकाचंच नाव आहे बोलक्या मार्गदर्शिका, यशोदीपच्या बोलक्या मार्गदर्शिका. असं तुम्ही मागणी केली खाली दिलेल्या क्रमांकावर की तुम्हाला दुकानापेक्षाही स्वस्त किमतीमध्ये पोस्टाने ही पुस्तके घरपोच मिळतील. आणि पुस्तकासाठी खर्च करायला अजिबात घाबरू नका, कारण सगळ्यात जास्त रिटर्न्स हे शैक्षणिक बाबीवर आपण जर गुंतवले तर सगळ्यात जास्त रिटर्न्स मिळतात. त्यामुळं पुस्तक जरी तुमच्याकडे कोणतं असेल तरी नक्की हे पुस्तक वापरा. आणि पुस्तकाचं वैशिष्ट्य दुसरं म्हणजे खूप साऱ्या प्रकारची, एक सारखं उदाहरण दुसरं दिसणार नाही, खूप साऱ्या प्रकारची उदाहरणं तुम्हाला पुस्तकात पाहायला मिळतील. आणि भाषा विषयाचं जर बघितलं तर इयत्ता 7वी पर्यंतचे सगळे शब्दार्थ आपल्याला विचारले जाणार आहेत, तिथपर्यंतचे सगळे शब्दार्थ आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ही पुस्तकं तुम्हाला नक्की उपयुक्त होणार आहेत. तरी नक्की ह्या पुस्तकांची मागणी करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.